मित्रांनो, तुम्ही पाहत आहेत R.K jhakkas आणि आज आम्ही सकाळी सकाळी 7 वाजता आम्ही निघालो आमच्या ताऊला शाळेमध्ये पोचवण्यासाठी पिंपरी पिंपरी येथे, नाशिकच्या पुढं इगतपुरी पिंपरी. तर ही बघा आमची ताऊ बसली आणि आता हिला पोचवून येतो शाळेत, Eklavya English medium school इथं. तर चला निघतो बरं, आता 7 वाजले सकाळचे. चला बरं पुढे दाखवू. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलो इथं इगतपुरीच्या शेजारी एक हॉटेलजवळ आणि हे बघा आता आम्ही जेवणासाठी आलो आणि इथं आम्ही आता जेवण करू. सकाळचे 10 वाजले आणि आता आम्ही इथं जेवण करू सर्व मंडळी. आणि मग इथून अजून अर्धा तासाचा रस्ता आहे, 25 किलोमीटर अंतर इगतपुरी पिंपरी. आणि मग आता अर्धा तासाने इथून निघू आम्ही. तरी मित्रांनो, हरिओम ढाब्यावरती आम्ही आलो आहे. इकडं गाडी लावली आमची, ही बघा. आणि आता जेवणासाठी येतो आम्ही. मुंबई हायवे रस्ता हे इकडं आणि इथं समोर थांबलो आम्ही हॉटेलला जेवणासाठी, हरिओम ढाबा. आणि आता इथं जेवण करतो आणि मग निघतो पुढं. चला बरं, आता हॉटेलमध्ये जेवण करतो. हे बघा हॉटेल आणि आमची ताऊ जेवण करण्यासाठी भूक लागलेली आहे ताऊला. जेवण बसला इथं आणि जेवणाची वाट पाहत ताऊ, पण तो टाया टिपत आहे जेवणाची वाट पाहत. पनीर टिक्का खात आहे एकदम. आम्ही पनीर टिक्का मागवला, एकदम जबरदस्त जेवण करत आहे बघा पनीर टिक्का. ऑफिस इथून आता आमच्या ताऊला आणलं आणि आता हॉस्टेलला घेऊन जातोय आम्ही. आमच्या ताऊला सोडायला आलो आणि आता चला हॉस्टेलवरती. इकडे आमच्या दक्ष बसला. मित्रांनो, Pimpri Eklavya English medium school या अशा प्रकारे आमच्या भाग्यश्रीला सोडायला आलो. आजूबाजूला या अशा प्रकारे हिरवगार जंगल, जंगलात असलेली ही शाळा एकदम सुंदर वातावरणात हे पाहू शकता. शाळेमधून भाग्यश्रीला सोडून निघून आलो आमची ताऊ आणि आता आम्ही जातोय मुंबई डॉक्टरांकडे, डॉक्टर रवी यांच्याकडे. तर इथून आहे 100 किलोमीटर अंतर.
तिथलं पाणी द्या.
आणि इकडं शाळा हे बघा, शाळा बघू शकता
भाऊला सांगा मग आता पाणी जास्त पडवाय काही पिका नाही.
अशा प्रकारे रस्त्याला. आणि हा गावदा गाडी चालत आहे. ड्रायव्हर घेऊन आलो आम्ही स्पेशल मुंबई जाण्यासाठी.
एवढा दूर सोडी जावा ना पोरला मला.
आणि सुंदर वातावरण, एकदम ढगाळ वातावरण, हिरवगार, मस्त वाटत आहे. घाट, वातावरण हिरवगार पाहायला एकदम आनंदित वातावरण. कासारा घाट मित्रांनो, कासारा घाट लागला आता, मुंबई कासारा घाट.
छान वातावरण वाटतंय फिरायला. बघा बिल्डिंग मुंबईच्या. मुंबईमध्ये पोचलो आता आम्ही. मित्रांनो, जबरदस्त ट्रॉफिक लागली आणि आम्ही अडकलो आतमध्ये. ठाणे जायला 8 किलोमीटर अजून अंतर आहे आणि इथंच जबरदस्त ट्रॉफिक लागून गेली. हे बघा, सर्वकडे गाडीच गाडी आहे.
बघा.
मित्रांनो, सुपर वातावरण, इकडं डोंगर मागं आणि पुढे बघा बिल्डिंगा किती छान वाटत आहेत.
चालेल. समुद्रात जाऊ आणि मग वाप जागाच तयार हो.
हा.
आणि बघा, जबरदस्त मुंबईच्या बिल्डिंगा पाहायला भेटतील तुम्हाला.
जसं मग मुंबई पण सुरुवात ना.
मुंबईना समुद्र नाही का खबर टाका
हे बघा, सुंदर सुंदर
हा.
गुजरातकडे जास
बिल्डिंगा आणि हिरवेगार डोंगर. आणि बघा,
आई पाहिना आपलं
याला म्हणतात मुंबई सिटी. या अशा प्रकारे मोठमोठ्या बिल्डिंगा, 30-30 मजली. मित्रांनो, आम्ही पोचलो डॉक्टर रवी शिंदे इथं
आणि दुसरी फाईल लई ना.
पाणी सुट होई
त्यांच्याकडं. हे बघा, इथं समोर डॉक्टर रवी शिंदे.
काय नाही.
आणि आता आलो मुंबईमध्ये आणि इथं चला बरं, आता डॉक्टरकडे जाऊ.
नाही ना.
रवी शिंदे हॉस्पिटल हे बघा मित्रांनो, या इथं आहे मुंबईमध्ये. आणि इथं आलो आम्ही. पण आईच्या पाठीच्या मणक्याचा त्रास आहे, त्यामुळे जास्त गॅप असल्यामुळे डॉक्टरांनी नाही सांगून दिलं. तरी आता आम्ही निघत आहेत. उपचार नाही होणार जास्त गॅप असल्यामुळे आणि 60 वय असल्यामुळे. तर आता आम्ही इथून निघतोय, नाराज झालो आम्ही. तरी चला बरं, निघतो आता घरी. मित्रांनो, मुंबईला जबरदस्त पाऊस, हे पाहू शकता, एकदम जबरदस्त, काहीच दिसत नाही आहे समोर आणि एकदम जबरदस्त पाऊस चालू आहे इकडं. कंटिन्यू 25-30 किलोमीटर अंतर पाऊस चालू झालेला आहे. तरी आता आम्ही नाशिकच्या आसपास पोचलो, तरी पाऊस बंद होत नाही मुंबईहून. मित्रांनो, 25-30 किलोमीटर पाऊस होता रस्त्यात आणि आता पुढे आलो, एकदम कोरडा रस्ता पुढे येऊन नाशिक एरियामध्ये. आणि संध्याकाळचे 7 वाजले, आम्ही घरी रिटर्न येत आहोत. मित्रांनो, आम्ही आलो सोग्रस फाट्याजवळ. मी इथं हॉटेलला बसलो आता, रेणुका हॉटेल. आता इथं जेवण करतो. जेवणाचा टाईम आहे 9:30, 9:30 झाले आता. आणि आता इथं जेवणाला बसतो सोग्रस फाट्याजवळ.
9:30. तर लवकर ये. तरी मग इथं मुंबईने ये ना रिटर्न.
मित्रांनो, जेवणाला बसलेली मंडळी आणि हॉटेल रेणुका, शुद्ध शाकाहारी.
रिटर्न होई घेऊ आपण. आपला नंबर लवकर लाग गया लवकर आई वही
आणि आम्ही बसलो, ऑर्डर दिलेली आहे. तरी या अशा प्रकारे हॉटेल आहे इथं, मस्त आहे बैठक.
नाही घाट उतरे बस तो.
मित्रांनो, जेवणासाठी आलेल्या गाड्या पार्किंगमध्ये लावलेल्या बघू शकता. आणि इथं खूप असं छान बाहेरचं वातावरण आहे जेवणासाठी. बाहेर मांडलेल्या खुर्च्या. रेणुका हॉटेल, शुद्ध शाकाहारी. या अशा प्रकारे दृश्य इथला. आणि बघा, आमची प्लेट आलेली आहे. आता जेवण पनीर अंगारा मागवला आम्ही, कांदा, राईस, चपाती और हे अंगारा, आमचा पनीर अंगारा ऑर्डर दिलेली.
हा.
हे बघा, आगावदा जेवण वाढत आहे सर्वांना पनीर अंगारा. आणि बघा, पोळ्या, आमच्या पोळ्या आणलेल्या आहेत, आता ते खातो आम्ही. आणि बाकी पोळ्या इथून मागवल्या ताज्या ताज्या.
अहो, जेवण नाही कराय ना.
तरी आमचं जेवण सुरू झालेलं आहे. पनीर अंगारा खात आहेत आम्ही. चला मित्रांनो, जेवायला आता जेवणला बसतो. मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे. आता निघतो घरी. चला बरं.